नागपूरकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. 1.5 वर्षांपासून विलंबानं अडकलेला बोले पेट्रोल पंप फुटाळा फ्लायओव्हर अखेर पूर्णत्वास आला आहे आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात हा फ्लायओव्हर चाचणीसाठी खुला होण्याची शक्यता आहे. नागपूरकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. 1.5 वर्षांपासून विलंबानं अडकलेला बोले पेट्रोल पंप फुटाळा फ्लायओव्हर अखेर पूर्णत्वास आला असून सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात चाचणीसाठी खुला होण्याची शक्यता आहे. 245 कोटी रुपये खर्चून उभारला जाणारा बोले फुटाळा फ्लायओव्हर हा Amaravati road traffic improvement प्रोजेक्टचा मुख्य भाग आहे. 2024च्या मार्चपर्यंत हा फ्लायओव्हर पूर्ण होईल अशी अपेक्षा होती. मात्र सततचे पावसाळे, माती परीक्षण, तांत्रिक बदल आणि निधी वितरणातील अडथळे यामुळे हा प्रकल्प तब्बल 1.5 वर्ष मागे ढकलला गेला. ऑगस्ट अखेरीस फ्लायओव्हरचं स्ट्रक्चरल काम पूर्ण झालं आहे. आता अंतिम टप्प्यात रस्त्यांवर रोड मार्किंग, रंबलर स्ट्रिप्स बसवणे, साईनबोर्ड लावणे, रंगकाम आणि सौंदर्यीकरण ही कामं वेगानं सुरू आहेत. PWD अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 सप्टेंबरपर्यंत ही कामं पूर्ण केली जातील. त्यानंतर फ्लायओव्हर ट्रायल रनसाठी खुला केला जाईल. औपचारिक उद्घाटन मात्र नंतरच होणार आहे. फ्लायओव्हरचं काम सुरू असल्यामुळे बोले पेट्रोल पंप ते लॉ कॉलेज चौक हा रस्ता बंद ठेवण्यात आलाय. त्यामुळे वाहन चालकांना सिव्हिल लाईन्स मार्गे पर्यायी रस्त्यांचा वापर करावा लागतोय. परिणामी सकाळ सायंकाळच्या गर्दीत फुटाळा स्क्वेअर आणि रविनगर परिसरात वाहतूक कोंडी होते. याशिवाय फ्लायओव्हरशी संलग्न असलेल्या रविनगर, फुटाळा टी पॉईंट आणि फुटाळा चौकातील रस्त्यांचं कॉन्क्रिटायझेशन सुद्धा प्रलंबित आहे. त्यामुळे नागरिकांना काही दिवस अजून हा त्रास सहन करावा लागणार आहे. फ्लायओव्हर पूर्ण झाल्यानंतर amaravati रोडवरील दररोजच्या प्रचंड वाहतुकीला मोठा दिलासा मिळणार आहे. लॉ कॉलेज स्क्वेअरपासून बोले पेट्रोल पंपपर्यंतचा प्रवास केवळ काही मिनिटात होणार आहे. नागपूरकरांना मात्र एकच अपेक्षा आहे की हा फ्लायओव्हर वेळेत सुरू व्हावा आणि यापुढे कोणताही विलंब होऊ नये. या फ्लायओव्हरमुळे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार असून पश्चिम आणि मध्य भागातील कनेक्टिव्हिटी अधिक सुलभ होणार आहे.